आई म्हणजे काळजी करू नको, तिथे गेल्यानंतर मी सांगते तसं कर. म्हणजे काय, आधी आरसाटा घे, अंदाज घे घराचा, आणि पहिल्यांदा सासूचाच घे, म्हणजे बाकीचा जाऊ दे. म्हणजे काय करायचं, एक करायचं म्हणजे सासूचा मन मोडायचं, सासूच्या हृदयात स्थान निर्माण करायचं. मग बोल म्हणजे कसं, सासून काही सांगू सासूला विरुद्ध जायचं नाही, सासूच्या विरुद्ध पॅनल उभा करायचा. पहिलं म्हणजे सुरुवात हे करायची, सासून कोणतंही काम सांगू ती एखादी म्हणजे अगं भाजी अशी करू का अशी करू. आता तुम्ही म्हणाल त्याला काही नाव वगैरे, नाव असते पण नाव सांगितलं तर इथल्या माता माऊलीचा एखादा दुखतंय आणि मग ते सर्वजण त्यांच्याकडे बघतात आणि त्या म्हणतात यांनी आमचं नाव घ्यायला काही ठरवून आलं होतं काय, म्हणून ती तुमची तुम्ही ऍड करा. अगं भाजी अशी करू नका अशी कर म्हटलं, काय नाही सांगितलं म्हणजे एकच म्हणायचं आत्या हो आत्या आत्या, तुम्ही म्हणताय तेच खरं, आत्या आत्या तुम्ही म्हणताय तेच बरोबर आहे, तुमचंच बरोबर आहे, माझंच चुकलं, एवढंच म्हणायचं. इतका आत्याला आनंद वाटायला लागला, ती सारखी म्हणायची आत्या आत या, आत्या आत या. आत आले की म्हणायचे तुमचंच बरोबर आहे, तुम्ही म्हणताय तेच बरोबर आहे, माझंच चुकलं. आत्याला इतका अभिमान वाटू लागला, 40 किलोची सून होती, 65 किलो पर्यंत नेली. बदाम म्हणू नका, काजू म्हणू नका, पिस्ता म्हणू नका, वाटेल ते चारायची का ती म्हणायची आत्या तुमचंच बरोबर आहे, भला आत्याचं का चुकना. तसं आम्ही बी आता नेमकीच लावलाय माऊली, कुठे गेलो नाही एखादा मला ना कीर्तनाला इकडं नाही इकडं इकडं तोंड करून करा, महाराज तुमचंच बरोबर आहे, तुम्ही म्हणाल तसं चला. एखादा निम्या कीर्तनात जरी म्हणला ना पूर्व पश्चिम कीर्तन होते दक्षिण उत्तर करा, चला चला तुम्ही म्हणताय तसं, कशाला कोणाच्या विरोधात जायचं. इतकं प्रेम आणि इतका जिव्हाळा निर्माण झाला, पण कर्म धर्म स्वीकार 6 महिन्यात म्हातारी पडली आजारी. दवाखान्यात म्हातारीला घरी आणलं, पाठवून ती झोपलेली होती, काहीतरी सून काम करण्याकरता रानात गेली होती, रानातून आली, तिने एक हात चौकटीला दिला आणि पाय उंबऱ्याला दिला आणि ती म्हणजे आत्या काय झालं तुम्हाला, इतकं भरभरून आलं त्या आत्याला, काय सांगायचं म्हणजे दुसऱ्याला सांगायला लागली अशी असावी सून महाराष्ट्रात एक म्हणजे नवाज करून मिळवली म्हणजे का, मला काटा म्हणला तर तिला सहन होत नाही आणि मी काही बोलली तर माझंच बरोबर म्हणते, याच्यासारखं प्रेम आहे का म्हणजे सांगत होती दुसऱ्याला. तेवढ्यात ती म्हणली आत्या काय झालं, अगं म्हणली मला झाला चिकनगुन्या, बहुतेक मी आता जगत. हिने उत्तर देताना हिशेब करून द्यावं का नाही. ती म्हणली आत्या तुमचंच बरोबर, ते म्हणताय तेच खरं आहे. आता तिला असं बोलल्यामुळे वाईट वाटलं, तिने जवळ बोलवलं, म्हणजे का गं तुला एवढं मी 40 किलोचं 65 किलो वरती आणलं आणि तुम्हाला मरावं अशी इच्छा करते, तुझ्या ह्या मुखात नाही ऐकण्यापेक्षा मेलेलं बरं, मग तरी अभ्यास करून उत्तर द्यावं का. पण तिला काय शिकलेलीच होती ती. ती म्हणले आत्या तुम्ही म्हणताय ना तेच खरं, देव करून तुमच्या शब्दाला यश येऊ दे.
तुम्ही म्हणताय तेच खरं आहे. काही जीव असे आहेत, काही स्वतःच्या अभिमानानं सांगायला जातात आणि अंगलोट घेतात. काय काय पोरं चुकीचं असलं, काय काय गुरुजीची भूमिका जुन्या काळात कशा करता होती, अर्भकाचे साठी फंदी हाती धरली. आता गुरुजी टेन्शन घेत नाही तर पोरी टेन्शन घेत नाही. पहिली काळजी गुरुजींना होती, आता पोरांना काळजी आहे, गुरुजी टिकत्यात का नाही. आमच्या गावाच्या शेजारी एक गुरुजी आलं की गुरुजी जरा भूताला भेट होतो. त्याची पत्नी म्हणली, अहो अमुक अमक्या गावात तुमची नोकरीला बदल झाला म्हणजे तिकडेच राहायला जाऊया काय? ती मला नाही नाही नाही, त्या गावातले भूत आहे ते म्हणले. मग म्हणजे जाता जाता विचारून तर या हायती का नाही, ती खरे आहे ते का खोटे आहे ते. मग त्यानं दुसऱ्याची सायकल घेतली आणि वड्यात कडकडने चालला. जाताना एका वडाच्या झाडाखाली ती पत्त्याचा डाव खेळणारी काही चार दोन पोर होती. तिथं गाडी सायकल लावली आणि 2 मिनिटं बसला. ती म्हणले, का हो पाहुणं कोणत्या गावचं? काय नाही म्हणले, इथं मी शाळेला आता नोकरीला लागलोय म्हणजे आता 15 जूनला सुरू होणार आहे शाळा, मी येणार आहे, पण म्हणले जरा चौकशी करायला आलतो. काय म्हणले, जरा ह्या वडाच्या झाडापाशी इकडे तिकडे भूता आहे ते म्हणते, ती खरं आहे का म्हणले, जाता येता झपाटते. त्याने अंदाज घेतला गुरुजीचा, त्याने पत्त्याचा डाव खाली टाकला. म्हणले काय बोलताय? म्हणले हो मला तसं ऐकायला मिळालं म्हणून मी आलो. म्हणले खरं भूत आहे ती गाव इथं? म्हणले जरा भूताची काय बाधा वगैरे. ते म्हणले आपल्याला काय माहित नाही. शिव म्हणलं मग तुम्हाला माहित नाही, तुम्ही पत्त्याचा डाव खेळताय, तुम्हाला कसं काय माहित नाही, तुम्ही ह्याच गावचं का? म्हणजे आम्हाला मरून 6 वर्ष झाली, म्हणजे आम्हाला तर काय माहित आहे. सायकल ठेवून जे गुरुजी आलं शाळेला नाही गेलं. अशी परिस्थिती गुरुजींची झाली. शाळेचा वरिष्ठ अधिकारी तपासायला आला अचानक, फोन केला, म्हणले गुरुजी तुमची पोरं कुठे आहे? म्हणले आहेत शाळेत. म्हणले आजच्या आज मला म्हणले त्यांची अभ्यास घ्यायचा आहे. अहो म्हणले काय तुम्हाला कळतं का नाही? म्हणजे 6 महिने तर झालं म्हणजे शाळा सुरू म्हणून लगेच आला तुम्ही अभ्यास घ्यायला. बरं येणार का म्हणले आता असं करा म्हणजे आज सोपं सोपं विचारा म्हणजे उद्या पुन्हा अवघड विचारा, पण आज सोपं विचारा म्हणजे का पोरं डिप्रेशन मध्ये जाते म्हणजे पोरांना किती टेन्शन आहे म्हणजे तिकडे भारत पाकिस्तानचं युद्ध सुरू आहे, काही ठिकाणी मॅची सुरू आहेत, काही ठिकाणी गावातलं काय सप्ताह सुरू आहे, म्हणजे पोरांनी इकडे लक्ष द्यावं का तिकडे लक्ष द्यावं का, गेमवर लक्ष द्यावं का, इकडे काय काय करावं म्हणजे पोरांनी गणित करायला आहे फक्त आता आज करा असं म्हणजे फक्त गणितातलं विचारा. साहेब मला ठीक आहे, सांगा म्हणजे 4 पंचे किती? कोणीच उत्तर देणार. म्हणजे का हो, कोणीच उत्तर देणार? तसं काय नाही म्हणजे पोरांचं सस्पेन्शन चांगलं आहे, म्हणजे कुठल्याही पोराला विचारा म्हणजे पोरग व्यवस्थित सांगणार आणि जरी चुकलं तर तो दोष माझा असेल. म्हणजे कर्म धर्म संयोगाने एका पोराला उठवलं, त्याला म्हणजे सांग की पोरग कावर बावर झालं, इकडे तिकडे इकडे तिकडे बघितलं आणि डोळं झाकून म्हणलं 4 पंचे 45. 45 म्हणल्यावर ना ती वरिष्ठ अधिकारी शिक्षकाकडे बघते, शिक्षक त्या असणाऱ्या पोरांना म्हणते वाजवा टाळ्या, कोणी वाजवलं वाजवू नका, वाजवा टाळ्या. ती मला काय अक्कल आहे का नाही? 4 पंचे 45 म्हणते आणि तुम्ही टाळ्या वाजवा म्हणताय. तुम्हाला येडं कशा, मला हीच टेन्शन होतं, ती 85च्या पुढे होतं, कसं काय 45 वाला कोणा ठाऊक. म्हणजे योग चांगला आहे साहेब, 6 महिन्यात मी आणतो ओढून ताणून त्याला येसवर, काय काळजी करू नका. बाकीची सवय त्याच्या पुढे आहे. काही दुसऱ्याच ऐकून बोलतात, काही स्वतःच ऐकून बोलतात, काही दुसऱ्याला सपोर्ट देतात. तुकोबाराय सांगतात जीवनात विचार पाहिला पाहिजे, काय मागावं याचा विचार पाहिजे. राजा भेटला, राजा भेटल्यानंतर राजाने सांगितलं बोल, राजाचा वाढदिवस आहे. आणि प्रधानजी विचारत होता कुणाला काय, कुणाला काय, कुणाला काय. एक तिथे 1.5 तास बसले होतं तंबाखू हातात घेऊन. त्याला नव्हता चुना. ते म्हणला काय नाही, राजाचा वाढदिवस आहे असं नका म्हणला, पण म्हणजे तुला काय पाहिजे बोल. काय नाही म्हणले, मला जरा चुना कमी आहे तेवढा देता का म्हणजे. चुना म्हटल्यानंतर ती म्हणली ह्याला एक मडकं भरून चुना द्या. ती म्हणजे बाकीचा तंबाखूला लावून राहिलेला मनगटावर घालून बोंबला म्हणले का, नाहीतर चुना घालून वाढायचंच काम आहे. काय मागावं हे कळत नाही, असा एक जीव आहे. देणाऱ्याला काय द्यावं हे कळत नाही, सपोर्ट कोणाला द्यावं हे कळत नाही. जन्मजय राजाने एकदा सर्प यज्ञ केला होता. सर्प यज्ञ कशा करता? तक्षक नावाच्या सर्पानं त्याच्या असणाऱ्या पूर्वजाला जन्मजय राजाच्या पूर्वजाला राजा परीक्षितीला तक्षक नावाच्या सर्पाने दंश केल्याने तो मरण पावला होता. राग आला होता त्याला. जन्मजय राजा म्हणला माझ्या पिढीतील एका राजाला जर सर्पदंश झाला असेल त्या सर्पाचं नष्ट करतो मला कुळ. त्यानं आस्तिक ऋषीची भेट घेतली, यज्ञ हवन मांडलं आणि यज्ञ हवनाच्या जोरावरती तक्षक नावाच्या सर्पाला मृत्युमुखी पडण्याकरता यज्ञ केला. त्या यज्ञामध्ये अनेक सर्प येऊन जळू लागले, मरू लागले, पण तक्षक येईना. तक्षकाला ज्यावेळेस कळलं त्यावेळेस तक्षकाने इंद्राची भेट घेतली. इंद्राला खोटं खोटं सांगितलं. खोटं खोटं सांगणारे आधी माणसं पटवतात बरं का. ती जिभेला चांगलं होतं. ती म्हणला येणार कशाना की जन्मजय राजा लागला म्हणले यज्ञ करायला, बहुतेक म्हणले इंद्रपदाची गादी तुझी जाती आहे, ती मला सपोर्ट दे, मला आपण दोघं मिळून युद्ध करू. याच्या घरावरती आलेलं नोटीस त्याच्या घरावर चिटकून तो गडी त्याच्याकडे गेला. सपोर्ट दिला त्याने, गादी खाली ठेवला. तक्षक मरत नाही म्हटल्यानंतर जन्मजय राजा चिडला. यांना मला किती पाकिट तुम्हाला द्यायची डबल, लोक पाकिट देऊन सुद्धा तक्षक मरत नाही. ती म्हणली हे बघा तक्षक महाराज काय अवघड नाही, पण त्याला सपोर्ट दिला देवादी इंद्राने. त्याला मारण्याकरता म्हणजे त्याच्याकरता वेगळा यज्ञ करावा लागला. म्हणजे काय करावं लागेल? यज्ञ केल्यानंतर फायदा, फायदा निश्चित आहे. म्हणजे काय फायदा आहे? फायदा एकच आहे म्हणजे त्याच्याकरता एक करा, तुम्ही डबल पाकिट भरा, धन अन्नदान द्रव्यदान याची व्यवस्था करा. केली व्यवस्था. आणि मग त्या असणाऱ्या ऋषी मुनींनी यज्ञाच्या जोरावरती मंत्राच्या जोरावरती इंद्राला पाडण्याची तयारी केली. इंद्राला काय घेऊन बसलाय ग्रामपंचायतच्या सदस्याचं इलेक्शन. जन्मजय राजाच्या ऋषी मुनींनी इंद्राला स्वर्गातून खाली पाडण्याची ताकद लावली होती. तिथल्या इथं पाडायला किती अवघड आहे.
इंद्राय तक्षकाय स्वाहा. इंद्र आणि तक्षक येऊन पडू दे. मग मात्र गदा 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 गादी हलायला लागले आणि तो म्हणतोय, तू पहिला बाहेर निघ. त्यानं फडी काढली त्याच्यावरती, कसा तर त्याला घालवला आणि इंद्र वाचला. पण इंद्राला वाईट वाटलं, ज्याला पोचला त्यानंच फडी का काढली, हा विचारात फसला. आणि मग त्या नारद महर्षीने सांगितलं, तो गाथा कधी वाचला होता का गाथा? म्हणजे नाही. मग गाथा वाचल्यावर माता सुधारतो. गाथा वाचला असेल माता तर वाचील गाथा, नाही वाचणार गाथा तर खाईल संसारात. म्हणा तुमची तुम्ही आता. गाथा वाचला होता का? म्हणजे नाही.